बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करतो ना, ट्रेडिंग करताना आपल्याला लॉस होतो आणि लॉस झाल्यानंतर आपण स्टेबल राहत नाही, मग आपण ओव्हर ट्रेडिंग करतो किंवा आपल्याला मॅक्झिमम क्वांटिटी बाय करतो, असे बरेच चुका होतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुमचा याच्यासाठीच आहे का ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये लॉस झाला तर कशा पद्धतीने स्टेबल राहू शकतो आणि पुढचा जो होणारा लॉस आहे तो टाळू शकतो आणि थोड्या वेळाने माइंड सेट करून आपण एक चांगला प्रॉफिटेबल ट्रेड घेऊ शकतो. तर मित्रांनो, मी राम Dhankranti share मार्केटमध्ये तुमचं स्वागत करूयात. पाहूयात आपला आजचा व्हिडिओ, शेअर मार्केटमध्ये लॉस झाल्यानंतरही ताबा कशा पद्धतीने मिळवायचा. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय लक्षात घ्यायचं, understanding the reality of market. मार्केटमध्ये लॉस हा प्रत्येकाला होत असतो. मार्केट किंवा share market is a part of the game. Sometime त्याच्यात तुमचा प्रॉफिट होऊ शकतो, समटाईम तुमचा त्याच्यात लॉस होऊ शकतो. पण ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये एंट्री केली आणि जर तुमचा स्टॉप लॉस हिट केला आहे, इव्हन जर तुम्ही स्टॉप लॉस सेट करत नाही पण तुम्हाला तो लॉसमध्ये दिसतोय आणि तुम्ही तो लॉस एक्झिट केला आहे, तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा पेशन्स ठेवले पाहिजे, कॉन्स्टंट, का लगेच तुम्हाला सेकंड ट्रेड करायचा नाही. रियालिटी समजून घ्यायची का याच्यामध्ये लॉस पण होण्याचे चान्सेस आहे. असं नाही का प्रत्येक वेळेस मार्केटमध्ये तुम्ही एंट्री केली म्हणजे तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर असू शकता किंवा तुम्हाला प्रॉफिटच होईल. तर मनातला हा जो भ्रम आहे हा फर्स्ट रियालिटी अंडरस्टँड करा का तुम्ही प्रत्येक वेळेस प्रॉफिटेबल ट्रेडर राहशालच असं नाही, प्रत्येक ट्रेडला प्रॉफिटच होऊ शकतो असं नाही. ओके, फर्स्ट तुम्ही तो ॲक्सेप्ट करा का ठीक आहे, माझा जो प्रॉफिट आहे हा माझ्या कॅपिटलनुसार मला 10% 15% भेटलेत आणि तो हॅप्पी आहे मी त्याच्यामध्ये, आणि तो कन्सिस्टंट तुम्ही त्या लेवलला वर्क करण्याचा प्रयत्न करा. हा first point. Second, lose accept करा, म्हणजे तुम्ही कुठं लूज झालात, ओके, हे तुम्ही ॲक्सेप्ट करा. म्हणजे जसं का तुमचा ट्रेड चुकलाय, तो काय स्ट्रॅटजीमुळे चुकलाय याचा पहिला अभ्यास करावा लागतो, पण तो अभ्यास करण्या अगोदर हे ॲक्सेप्ट करा का मी इथं चुकलेलो आहे बाबा, किंवा मला ही गोष्ट जमली नाही, मग नाही जमली ना तर ती शिका. ओके, मग लगेच आज त्यांनी ट्रेड केलाय, उद्या तेच, परवा तेच, सकाळी तेच, संध्याकाळी तेच, आणि तो लूज कंटिन्यू करू नका, अख्खं पूर्ण कॅपिटल त्याच्यामध्ये घालू नका. एक दोन ट्रेड लूज गेले तर अंडरस्टँड करा की ते का गेलेत. मग त्या अंडरस्टँडिंगमध्ये तुम्हाला स्मॉल विन्स जेवढे गरजेचे आहे तेवढं पोस्ट ॲनालिसिस गरजेचं आहे. मग पोस्ट ॲनालिसिसमध्ये अंडरस्टँडिंग स्टेबिलिटी ठेवा आणि त्यानंतरच मार्केटमध्ये कॅपिटल वर्किंग तुमचं प्रॉफिटेबल राहण्याचे चान्सेस राहतील. मग आता स्टेबल याच्यातनं कसं राहता, ज्यावेळेस तुम्ही स्मॉल विन करता कॉन्स्टंट राहता, जास्त होप धरत नाही, एक स्मॉल ब्रेक घ्या. म्हणजे आता जसं काय सकाळी 9:15ला मार्केट चालू होतं, 3:30 वाजेपर्यंत मार्केट वर्किंग आहे आणि 11 वाजलेत, 11 वाजेपर्यंत तुमचे तर 4-5 ट्रेड झालेत तर करूच नका ना, 1 वाजेपर्यंत ट्रेडच करू नका, 1-2 वाजेपर्यंत तिथं तुम्ही ब्रेक घ्या. म्हणजे एक स्वतःला पेशन्स, एक स्वतःला वेळ द्या का इथं माझं ओव्हर ट्रेड झाले किंवा माझ्याकडून ओव्हर क्वांटिटी बाय झाली आणि एक लॉस झाला आहे, तर मी दुसऱ्या सेशन किंवा हाफ सेशन नंतरच मार्केटमध्ये ट्रेडिंग करेल, जो तुम्हाला एक तुमचा माइंड स्टेबल करण्यासाठी मदत करू शकतो. मित्रांनो, मार्केटमध्ये जर तुम्हाला कमबॅक करायचं आहे आणि या परत यायचं आहे तर एक Stable Mindset गरजेचं आहे. आणि त्या स्टेबल माइंडसेटमध्ये हे पण असणं गरजेचं आहे का मार्केट करताना कधी कधी माझ्याकडनं लॉस होऊ शकतो, फक्त तो रिस्क आणि रिवॉर्ड हा मेंटेन असणं गरजेचं आहे. मग तो तुम्ही मेंटेन ठेवून जरी तुमचा लॉस झाला तरी तो ॲक्सेप्ट करा, माइंड स्टेबल ठेवा आणि त्यानंतर एक स्ट्रॉंग कमबॅक करा. तर स्ट्रॉंग कमबॅक काय, मार्केट असं आहे तुम्हाला जर तुम्ही जसं काय 15 दिवस पैसे गेलेत तर 16व्या 17व्या दिवशी किंवा 18व्या दिवशी सुद्धा तुम्हाला चांगला पैसा देऊ शकतो, पण त्यासाठी तुम्ही त्याच्यात स्टेबल असणं गरजेचं आहे. तुम्ही आज केलं 8 दिवसांनी नाही, परत 15 दिवसांनी केलं 8 दिवसांनी नाही, असं केलं तर मग तो स्टेबल नाही राहणार. भले तुमचा तो प्रॉफिट असो और लॉस असो, पण एक कन्सिस्टन्सी असणं तुमची गरजेची आहे मार्केटमध्ये. मग रिस्क रिवॉर्ड रेशो तो तुम्ही मेंटेन करत चला. मग आता ज्यानुसार तुम्हाला जर Stable Mindset तयार करायचं असेल आणि हे जे मी सांगितलेले पॉईंट जर तुम्ही अप्लाय केले तर नक्कीच तुम्हाला Stable Mindset होण्यासाठी ते फायद्याचे ठरतील. तर मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्ही स्वतः Stable Mindset करून ट्रेड करणार असाल तर खाली कमेंट्स द्या. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फॉलो करा Dhankranti.